पाहू शकता अशा प्रकारचे भरपूर कोशे खोंड आहेत. चित्रकोसे आणि कोसा कलर ह्या भागामध्ये जास्त भेटतोय. सिद्धापूर लाईन, तिकोंडी लाईन आणि या भागामध्ये कोसा खिल्लार जास्त भेटतोय. आटपाडी लाईन पाहू शकता. वळू क्षेत्रासाठी लागणारे खोंड आहेत. चेहरेपट्टीला सुंदर, शिंगाला कानाला एकदम बारीक पातळ, गळवण कमी, घट्ट शरीरयष्टीचे. पाहू शकता चित्राकोसा खोंड. वळू क्षेत्रासाठी जशा प्रकारचे खोंड लागतात, आखीव रेखीव देखणे, तशा प्रकारचा खोंड आहे. सुंदर आखीव रेखीव देखणं. मला कोणाच खोंड आहे?
हे आहे आपलं जागी.
काय किंमत सांगताय?
हे सांगतो नव्वद हजार.
नव्वद हजार. कुठल्या वळूची पैदास आहे?
हे तिकुंडी राजा.
नाही नाही, ह्याचा वडील कुठला?
तिकुंडी राजा असा विषय हो.
वय काय याचं?
हा वय आता चौदा महिन्याचं.
चौदा महिने. काय किंमत सांगताय?
किंमत सांगतोय जी सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये.
हं.
आता मालक तुम्ही आहे का हे आहेत?
मालक ते भाऊभाऊच आहे, आम्ही दोघं भाऊभाऊच आहे मालक.
मग आता ह्यांनी नव्वद सांगितले, तुम्ही सव्वा लाख सांगितले. आता इथले इथं
हाय त्याला काय बघा, कमी जास्त करून घ्यायचं की हो. मागितलेलं कमी जास्त करून घ्यायचं. तुम्ही घेणार झाल्यानंतर कमी जास्त करायचं द्यायचं.
बरं, नाव पत्ता कोणाचा द्यायचा, तुमचा का ह्यांचा?
नाव पत्ता रामचंद्र आकाराम मामुने, निमज का तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
गाव, Mobile number.
Mobile number अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो छत्तीस तीनशे एक्क्याण्णव.
हां, ह्याचं वय काय आहे?
त्याचं वय आहे चौदा महिन्याचं.
चौदा महिने.
हा
हा कुठल्या लाईनचा आहे?
हा कोळ्याच्या देशमुखाच्या बैलाचा आहे.
कोळे देशमुख यांच्या बैलाचा आहे.
हा
वय किती सांगितलं?
वय आहे याचं बी चौदा महिना आहे.
चौदा महिने. व्यवहारात कमी जास्त होतील?
व्यवहारात कमी जास्त होतंय.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो छत्तीस तीनशे एक्क्याण्णव.
ओके. एवढे दोनच आहेत का?
हा दोन काय.
पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार खोंड आहेत, जातीवंत वंशावळीत.
हा बोला की.
ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. मला कोणत्या गावचं खोंड आहे? कोणतं खानापूर? विटा खानापूर. वय काय खोंडाचं? दहा महिने. कुठल्या वळूचं आहे का इंजेक्शनवरचं?
थांबा जरा जरा थांबा, बांधतो मग तुम्हाला सांगतो.
किती महिने सांगितलं? दहा महिने. कुठल्या वळूचा खोंड आहे? कोळे देशमुख. काय किंमत सांगितली? हां, एक लाख. पाहू शकता हा खोंड किती महिन्याचा आहे? सव्वा वर्षी. ह्याची काय किंमत सांगितली? एक दहा. आपलं नाव पत्ता सांगा.
खानापूर.
नाव नाव
मारुती गायकवाड, खानापूर.
तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
खानापूर जागे.
मोबाईल नंबर
सत्त्याण्णव शेहेचाळीस पंचेचाळीस सव्वीस एक
सत्त्याण्णव सेहेचाळीस
पंचेचाळीस सव्वीस एक्केचाळीस
सव्वीस एक्केचाळीस.
एक्केचाळीस. नाही इथे गावाला तेवढा
पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत.
ते इथे काय बघ, इथं इथे आहे.
चेहरेपट्टी सुंदर आहे. पाहू शकता फकट शिंगाचा आहे, परंतु चांगला बैलगाडा क्षेत्रात पळणारा खोंड आहे. जबरदस्त शरीरयष्टी, चेहरेपट्टी आणि मजबूत आहे. खूप चपळ चालक आहे नॅचरली. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. चांगले जातीवंत वंशाळीचे खोंड, बैल, गाय, कालवडी यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Khillar krushidhan चॅनल. सहा महिन्याच्या. हिचं काय सांगितलं?
तिचं पंचवीस हजार.
कोशीचं. आणि हिचं
तिचं बी पंचवीस हजार.
कुठल्या वळूच्या कालवडी आहेत?
त्या देवनाळ मेडिकलच्या ओढल्या कारवाई.
पण कोणाच्या वळूच्या?
ते सोपान दुधावर.
पाहू शकता. आपलं नाव सांगा.
नाव काशीराम बापू ढेरे.
काशीराम बापू डेरे, गाव बनाळी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, बनाळे, जत. हां,
मोबाईल नंबर आहे बाबा?
मोबाईल नंबर मला कळत नाही.
पाहू शकता पंचवीस पंचवीस हजार रुपये सांगितलेले किंमत. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हां.
व्यवहारात कमी जास्त होईल म्हणतात. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता भरपूर खोंड आलेले आहेत. आत्ता लागोपाठ यात्रा आहेत. सोळा तारखेला पुसेगाव बैलगाडा शर्यत असल्याने सतरापासून पुसेगावची यात्रा भरायस भरते. बावीस तारखेला पुसेगाव खिल्लार जनावरांची नोंद होऊन तेवीस तारखेला खिल्लार प्रदर्शन आहे. चार जानेवारीला लगेच खरसुंडी यात्रा आहे. चौदा जानेवारी वीसशे सव्वीसला लगेचच विजापूर यात्रा आहे. विजापूर यात्रेच्या नंतर दोन चार दिवसांनी लगेचच सोलापूर सिद्धेश्वरची यात्रा आहे. लगेच आटपाडी तालुक्यात कवठे महा अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट तालुक्यातील यात्रा लगेच जनावरांची भरते. विजापूरची यात्रा फुटते व अक्कलकोट तालुक्यातील खूप मोठी जनावरांची यात्रा भरते. जानेवारीमध्ये लगेच सांगोला यात्रा आहे. विजापूरनंतर स रथसप्तमीला फुलं असते. सांगोला यात्रा फुटली की माघवारी यात्रा पंढरपूर फुल होते. पाहू शकता खिल्लार गाय, पांढरी शुभ्र आटोपशीर जेमतेम मजबूत गाय आहे. वेलेली आहे गाय, कालवड आहे खाली गायची. पाहू शकता कालवड आहे खाली आणि ही गाय आहे, पांढरी शुभ्र गाय आहे. आटोपशीर जेवढ्यात तेवढे. बाबा, ह्या गायची कालवड आहे का? किती महिन्याची कालवड आहे? तीन महिने. गाय दूध किती देते वासरू पिऊन? सकाळी एक लिटर, संध्याकाळी एक लिटर. काय किंमत सांगितली?
साठ हजार.
साठ हजार सांगितली. आपलं नाव पत्ता सांगा.
आसंगी.
नाव आपलं?
बाळू.
बाळू
बाबू राक्षे.
बाबू राक्षे, गाव आसंगी,
गुड्डापूर गुड्डापूर आसंगी रे.
गुड्डापूर आसंगी, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत.
Mobile number?
Mobile number घेणार नाही.
हां, नव्याण्णव हम्म हम्म ओके, धन्यवाद.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस तेरा.
गाव कोणाचं आहे?
जत यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे, तरीसुद्धा येत आहेत. आज चौदाला, उद्या पंधरा, भरपूर जनावर येणार आहेत अजून. पाहू शकता खिल्लार खोंड मोठ्या प्रमाणात आलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. काळा मोरा खोंड पाहू शकता. कुठल्या वळूची पैदास आहे?
ते सगळं होत आहे.
कोणत्या कोणाच्या?
ते नाक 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 वाकडा.
हां, सलगरच्या नाकवाकड्या वळूच आहे.
हां, होय.
काय किंमत सांगितली?
तुला सत्तर हजार सांगतोय.
सत्तर हजार सांगताय.
होय.
आपलं नाव पत्ता सांगा.
आनंद सिद्धराय माळे.
आनंद सिद्धराय माळी, गाव जमगी, तालुका अतनी.
हां, जमगी, अतने, जिल्हा Belgaum.
Mobile number?
Mobile number सांगू?
हां,
थांबा एक दोन मिनटं.
पाहू शकता सलगर लाईनचा आहे म्हणतायत. पाहू शकता अशा प्रकारचा काळा मोरा खोंड आहे.
Seven four two zero nine eight zero three one zero.
Seven four two zero nine eight zero three one zero.
हां,
Okay. व्यवहारात कमी जास्त होतील.
हो, ते असल्यावर
पाहू शकता कशा प्रकारचा खिल्लार आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. एवढंच आहे का?
हे काय आहे?
हा एक आहे.
हां,
याची काय सांगताय?
ते पाचच सांगतोय.
पासष्ट. हा कुठल्या वळूचा आहे?
हे मी घेतलेलं आहे.
घेतलेला आहे.
हो, त्या काय थोडं वय हिचा अकरा महिने आहे बघा.
चालतंय. वय काय आहे? अकरा महिने.
हां, ते पाडी आहे काय बघा.
चालतंय. पाहू शकता. उठवा बरं.
हा, पाडी पाडी ही पाडी.
कोणत्या वळूची कालवड आहे?
हे उंबराणीच आहे.
उमराणी कोणत्या?
मग मी बी घेतलेलं आहे, तेवढं पक्का नाही, उंबराणीच म्हटलं तर.
पक्क माहिती नाही.
हां, वय हिचा दहा महिने आहे.
वय काय आहे? पाहू शकता कालवडीचं दहा महिने वयाची कालवड आहे. काय किंमत सांगितली कालवडीची?
ते चाळीस हजार सांगतोय.
चाळीस हजार. व्यवहारात कमी जास्त होतील.
हो, होईल ना.
भोवरा बट्टा ही क्लिअर आहे.
काय नाही, क्लिअर आहे, चोख आहे.
मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
Seven four two zero nine eight zero three one zero.
Seven four two zero nine eight zero three one zero. ठीक आहे, धन्यवाद. खिल्लार खोंड पाहून घ्या. भरपूर खिल्लार खोंड आलेत. वेगवेगळ्या वंशावळीतून आहेत, जातीवंत वंशावळीतून खोंड आहेत. चांगले चपळ चलाक खोंड आहेत. बाबा खोंडाचं वय काय?
सात महिने.
सात महिने. कुठल्या वळूचं आहे?
हे जे आहे को कोळ्या.
कोळ्याच्या कोणाच्या वळूचा?
आणि त्याचं नाव मला माहीत नाही काय.
काय किंमत सांगितली?
त्याचं पंचेचाळीस हजार सांगतो.
पंचेचाळीस हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
पांडुरंग लक्ष्मण निळे,
पांडुरंग लक्ष्मण निळे, गाव डिक्स, तालुका सांगोला.
डिकसळ, सांगोला.
मोबाईल नंबर आहे का?
आहे अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो नऊ त्रेचाळीस सहासष्ट.
सांगा की. अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो नऊ त्रेचाळीस सहासष्ट. धन्यवाद बाबा. पाहू शकता अशा प्रकारचा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा शकता. अशा प्रकारचे खोंड बैल आहेत. सांगोला बाजार फुटून सांगोला बाजारातली सर्व जनावरं इकडेच येत आहेत.
पाहू शकता कालवड आहे. बाबा कोणाची कालवड आहे? किती वयाचे?
सहा महिने.
सहा महिने. कुठल्या वळूचे?
आमचं बादच्या ओळी, बाजगाव, बाजच्या ओळी,
बाज. बाजच्या कोणाच्या वळूचे?
कचरो म्हणजे
कचरू मुजावर. बाज कुठं शिकायला?
बाज बेळंकी, जत तालुक्यात येत्या.
जत तालुक्यात बेळुंकी. बाज बेळुंकी जत तालुक्यात. कचरू मुजावर यांच्या वळूचे. कसल्या कलरचा वळू आहे?
कोसा.
कोसा आहे. कोणत्या लाईनचा आहे?
दुसऱ्या दुसऱ्या वयात आहे दुसऱ्या.
काय किंमत सांगितली याची?
चाळीस हजार सांगतो.
चाळीस हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
भाऊसाहेब लक्ष्मण गडदे, बाज.
भाऊसाहेब लक्ष्मण गडदे, बा राहणार बाज बेळुंकी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां.
मोबाईल नंबर
सत्त्याण्णव पासष्ट चौऱ्याण्णव एकोणीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव पासष्ट चौऱ्याण्णव एकोणीस पंच्याहत्तर. पाहू शकता कालवड. पाहू शकता अशा प्रकारचे बैल आलेले आहेत. एकदम खडका खडकाळ रानात चालणारे आणि कमी पाण्याच्या भागामध्ये शेतीकामाला चालणारे अशा प्रकारचे तग धरून राहणारे आणि दीर्घकाळ कष्टाच्या कामाला चालणारे असे शेतीकामासाठी जे सुन ताकदीचे बैल आलेले आहेत पाहू शकता. अशा प्रकारचे खोंड आहेत पाहू शकता बैल. पाहू शकता आपण जत यात्रेमध्ये. जत यात्रेनंतर पुसेगाव जानेवारीत लगेच म्हसोबा यात्रा जवळा, त्याच्यानंतर विजापूर सिद्धेश्वर यात्रा सोलापूर, अक्कलकोट जवळची यात्रा जनावरांची एक मोठी भरते. त्याच्यानंतर सांगोला यात्रा जानेवारीमध्ये रथसप्तमीच्या आधी दोन चार दिवस, आणि रथसप्तमीपासून नंतर लगेच माघवारी यात्रा पंढरपूरची. ते पाहू शकता खिल्लार कालवड आहे समोर.
वय का दुसरं झालं असेल.
दुसरं झालंय. गाब आहे का अजून खालीच आहे?
महिने महिना झाला गाभला.
कुठल्या वळूची पैदास होती?
ही सलगर.
कुणाच्या वळूची?
सलगर त्याचं आडनाव काय आहे, बंडगर काय आहे बघा.
हम्म.
महिना झाला सलगरनं पहिला आम्ही धावला तीन हजार रुपये देऊन.
ही कालवड कुठल्या वळूची होती?
तुमची कारवाई ही हीच की सरकारच्या बैलाची आणि पुन्हा हिला सरकार धावला आहे.
ही कालवड कालवड तर आता माझाव दिसते.
नाही नाही एवढं झालं पुढं झालं गाडी मशीन झाली.
कालवड माझाव दिसते बाबा.
महिना झाला बा गाब जाऊ काय मला बोलायला
नाही नाही, आत्ताचे जस्ट माझाव आहे कालवड.
काय आता सांगताना महिना झाला बा तीन हजार रुपये भागवलेला आहे.
काय किंमत सांगताय? काय किंमत सांगितली?
किंमत जी पस्तीस हजार सांगतो.
पस्तीस हजार सांगताय. आपलं नाव पत्ता सांगा.
नाव पत्ता नमाची पोट बरोबर ना.
पाहू शकता अशा भरपूर गायी बाजारात येतात सदाफळी. म्हणजे कसं आहे, मालकाने फक्त भरत राहायचं, महिन्याला खाली होत राहणार, गाब राहायचं काय विचारायचं नाही. पाहू शकता कशा प्रकारची कालवड आहे. चांगली सांभाळली तर हाता येईल, जरा थोडी जाड कातन आहे. अमोल गडदे, बाज, तालुका जत, जिल्हा सांगली. बाज कोणची इकडची?
बाज बेळुंकी, बाज बेळुंकी.
बाज बेळुंकीची. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग तुम्हाला.
त्र्याण्णव झिरो सात अडतीस सत्तेचाळीस शेहेचाळीस. किती होतील, कितीपर्यंत द्यायची? बाबा कोणाचं खोंड आहे? वय काय?
आठ नऊ महिन्याचा आहे, आठ नऊ महिने.
हां, आठ नऊ महिने. कुठल्या ओळीची?
आता गावातलंच आहे पहिलं बाजगाव.
कुठल्या गावातले? बाज बेळुंकी. काय किंमत सांगितली?
पन्नास सांग.
पन्नास. वय किती? आठ नऊ महिने. नाव पत्ता सांगा आपला. नाव पत्ता सांगा.
नानासाहेबाकडे ते
नाना सो आबा गडदे. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर नाही.
नाही. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता मोठ्या प्रमाणात यात्रा भरायला सुरुवात झालेली आहे. भरपूर प्रमाणात खिल्लार जनावरं आलेले आहेत जत यात्रेमध्ये आणि चांगले खिल्लार खोंड आपल्याला भेटावे म्हणून व्यापारी वर्गाची लगबग चाललेली आहे, स्पर्धा चाललेली आहे. गाडी रोडवरून खाली येताच बरेचसे लोक लगेच गाडीत जर खोंड चांगला दिसला तर त्या गाडीत चढून येत आहेत किंवा थांबून लगेच सौदा होत आहे. पाहू शकता.
गाडीतून उतरला की लगेच सौदा होत आहेत. पाहू शकता, जबरदस्त खिल्लार आलेले आहेत. सलगर लाईन भरपूर आलेले आहेत. पाहू शकता, असे गाड्या भरून येत आहेत.